हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर येस, आज चैत्र नवरात्र आजपासून चालू झालेली आहे आणि त्यामुळे कोणाकोणाचे उपवास आहेत नवरात्रीचे, नवरात्र चालू झाले ते नक्की कमेंट करून सांगा. सो आजचा दिवसभराचं जे काही रुटीन असेल ते तुमच्याबरोबर मी शेअर करेन. आणि आज मी गुढीपाडव्यानिमित्त काय जेवण बनवणार आहे, काय गोडाधोडाच करणार आहे, सो ते तुमच्याबरोबर मी शेअर करेन. तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. देवपूजा पण झाली आहे, तुम्हाला मी दाखवते, चला. तर नवरात्र आता चालू झाली आहे आणि असे छान देवाराला कडुलिंबाचं पान आणि आंब्याची पान असे हे केलेत, हे बघा. आणि ती काठी आहे ना, ती देवाची काठी आहे. सो कोणाला वाटत असेल अशी काठी का हे केले. आणि छान असे सगळे देवबाप्पांना मस्तपैकी सजवून देवी बाप् कुलस्वामिनीचा घट असा मी छान असा सजवते. आणि असं मला फुलांची मांडणी खूप आवडते, म्हणजे मी फुलं अशी खूप मला आवडतात देवाला वाहिलेली, असं आहे. सो देवपूजा झाली आहे. तर आता धैर्याची पण 1 तारखेपासून आता एक्झाम स्टार्ट होणार आहे आणि आता नाश्ता बनवते यांना. आणि विचार चालला आहे पुरी, श्रीखंड पुरी, बटाट्याची भाजी आणि कांदा भजी असं चाललं आहे, कारण गुढीपाडवा हा संडेला आला आहे. सो सगळ्यांची एक दिवसाची सुट्टी मिस झाली. हाच पाडवा मंडेला आला असता तर सुट्टी एक्स्ट्रा भेटली असती, हो की नाही? तर चला आता मी काम करायला सुरुवात करते, कारण ऑलरेडी उशीर झाला आहे उठायला. तर इथे मी आता कुकरमध्ये बटाटे लावलेत आणि आज संडे स्पेशल नाश्ता आहे आमच्याकडे, मेंदूवडा बाहेरून आणला आहे, मी बनवला नाही. आणि मला डोसे, मला हे आवडतात, सो डोसे आहेत. इथे चहा ठेवला आहे. आणि कोण कोण असं कडुलिंबाचं पाणी असतं ते उकळून पितं ते सांगा. आमचे पप्पा पितात, असं आहे. तर त्यांना सगळ्यांना मी आता नाश्ता काढून देते आणि मग पुरीसाठी पीठ मळते. आम्ही लोकांना आशीर्वाद आटा वापरतो, हा तर संपलाय म्हणून हा सध्या आणलाय, नंतर आणायचा आहे मला जायचं जाऊन. चला.
तर नाश्ता झाला आहे आणि भाजीची तयारी करायला घेतली, तुम्हाला दाखवते. इथे बटाटी ना गरम आहे, बटाटी थंड करायला ठेवली आहेत. आणि त्यानंतर ते कांदा बिंदा मी कापून ठेवला आहे. एकदम सिंपल भाजी, डोश्याची भाजी असते तशी करणार आहे. कांदे घेतलेत 5, मिरच्या आहेत 10, लसूण आणि एकच टोमॅटो असं आहे. सो इथे आणि इथे माझं पुरींसाठी पीठ मळून झालेलं आहे. तर आमच्या इथे कुठं आमच्या शेजारी कोणी कोणी गुढी उभी केली आहे ती तुम्हाला मी दाखवते. चला, आमच्या शेजारी अशी गुढी उभी केली आहे. हे आहे आमच्या शेजारचं घर. इथे एक गुढी उभी केली आहे लाईनीत. ते एक गुढी आहे. आणि इथे काय हा गा बाय गा <laughs> बाबा, अर्चनाची गुढी बघा काय, पाक मोठाच बांबू आणलाय.
मग मोठीच पाहिजे ना.
मस्त मस्त. आता पूजा केलीस?
उशीर गेली, उचलले आता.
अर्चनाच्या घरची गुढी. तिला साडी वेगळी पाहिजे होती.
हो ना, आणले नाही.
रितेश देवपूजा आता करतो. रितेश
नाही, पूजा झाली आहे तुझी.
सगळं झालंय.
झाले का?
आता हे उचललं ग, म्हणलं सगळं भांडी बिंडी घासायला.
काय उचललं?
ताटं बिटं उचलली घासायसाठी.
आणि गिरीची
गिरीचे नैवेद्य झाले पोळ्या.
नैवेद्य आता झालाय.
लवकर पोळ्या.
सगळ्यांना दाखवते मी कोणाकोणाची गुढी उभी केली. आणि यांची अशी आहे, मस्त कलर आहे का साडी बेबीची. आई कलर वेगळे आहेत, पॅटर्न एक. हिने ना इथे पूजा केली.
तिथं वरी लावलेत ना त्यांनी.
वरी
व्हिडिओ कशाला घेतो?
वरी काय करते ते? चंदन आहे का?
गंधगोळी. गंधगोळी, गंधगोळी लावायची असते आज.
बघा राखी पूजा करते गाईज. तिथे थोरेंचं बघा फोटो सेक्शन चालू आहे. ते बघा थोरे फॅमिली फोटो काढतायत. त्याचे पप्पा जो वाकून वाकून फोटो काढतायत. आता बघितलं.
तर हा या या ना, कोण आहे?
मावशी वाटते गेली परत.
हा, आता बेबीच्या घरचा आला आहे नैवेद्य. आता आमच्या इथे सगळे अशी गुढी उभारतायत. पूजा झाली आहे सगळ्यांची, माझं जेवण राहिलंय आणि अर्चनाची ही भांडी. हा, आणि प्रणील तर आली आता घरी. आता जेवण बनवते, तुम्हाला मी दाखवलं. आम्ही गुढी पहिल्यापासून म्हणजे आमच्या मम्मी म्हणजे माझी सासूबाई गुढी ची पूजा करत नाही, म्हणजे आम्ही गुढी मांडत नाही असं आहे. त्यामुळे फक्त देवाला मस्तपैकी गोडाधोडाचं नैवेद्य करायचा आणि दाखवायचा, असं पहिल्यापासून चालत आलंय, ते मी कंटिन्यू करणार आहे. आणि म्हणून मी बाकीच्यांच्या सगळ्यांकडे कशा गुढी उभ्या करतात ते तुम्हाला दाखवलं. मस्तपैकी पूजा आहे की नाही. माझ्याकडे पण जर करत असते तर मी पण मस्तपैकी छान सजवली असती, रांगोळी बिंगोळी काढली असती, पण आपल्याकडे करत नाही, सो त्यामुळे चला आता मी जेवण बनवायला घेते. तर काही जेवण बनवायच्या आधी मी ड्रेस चेंज करून आली आहे का. तर आता मी तेल गरम करत ठेवलंय, जिरं टाकते मी. ही भाजी आहे ना डोस्यासारखी भाजी करणार आहे, पण ह्याच्यात मी उडदाची डाळ आता माझ्याकडे नाही, त्यामुळे मी उडदाची डाळ टाकत नाही आहे. ह्याच्यामध्ये मी आता कांदा ॲड करणार आहे, कारण आहे ना संध्याकाळी आहे ना डोसे बनवायचे आहेत आणि चटणी, तर डोस्याबरोबर ही भाजी पुरीबरोबर पण होईल आणि डोस्याबरोबर पण होईल. सो त्यामुळे असं आहे. बटाटे थंड झाले तर एका साईडला हा कांदा शिजेपर्यंत मी बटाटे सोलून घेणार आहे. आणि थोडासा कांदा असा परतून घेतल्यावर तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे कांदा पटकन शिजण्यासाठी काय करायचं असतं, मीठ थोडासा.
जरा कांदा शिजू दे, त्यासाठी मी झाकण ठेवते, झाकण ठेवते. 5 मिनिटांनी परत काढते. तर तिथ पण एका साईडला मी ना बटाटी आहेत ना सोलून घेते. ते कट बघा, थोडा झाला आता, म्हणजे याचं हे थोडा नरम झाला ना, मग जरा आता लसूण आणि मिरची जरा नरम झाली का मग लगेच टोमॅटो ॲड करेन. जरा आता परतून घेते. मिरची पण शिजली पाहिजे ना, पुन्हा झाकण ठेवते, मग टोमॅटो ॲड करेन भाजीचं. तर आता हे बघा, मिरची पण शिजते, नंतर मी टोमॅटो पुन्हा ॲड करते. 5 मिनिटांनी झाकण उघडून जरा टोमॅटो नरम झाला का मग हळद टाकायचं, मीठ टाकायचं आणि मग बटाटी. जरा टोमॅटो नरम होण्यासाठी पुन्हा झाकण ठेवते. आहे तर आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो ॲड करून मग मी आता हळद, मीठ आणि बटाटी हे टाकणार आणि मग वरून कोथिंबीर टाकणार आहे, असं करणार आहे. आणि पूर्ण भाजी रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि आता मी एका साईडला पुरीचं पीठ मळलेलं आहे, म्हणजे आता हे झालंय नरम, खूप वेळ झालाय, का अर्धा तास झालाय. तर आता मी पुऱ्या लाटून घेणार आणि मग म्हणजे मागे बघा किती उजेड दिसतोय. आमच्या घरातनं डायरेक्ट ऊन आहे ना, माझ्या डायरेक्ट शेगडीवर जातं नेहमी, असं आहे. तर पीठ मळून घेते, पीठ मळलेलं आहे, पुऱ्या करून घेणार आहे आणि मग तळायला घेईन तेव्हा तुम्हाला दाखवते. सो आता मी पुऱ्या आहेत ना लाटून घेणार. आणि ना इथे मी परात ठेवले, परातीमध्ये थोडं पीठ टाकते, म्हणजे चिटकत नाही ना.
पुरी मी कधी पण पुऱ्या करायच्या असतील ना तेव्हा लाटून ठेवते, आणि जेव्हा खायच्या टायमाला मस्त गरमागरम काढून द्यायचे, म्हणजे जरा एक्स्ट्रा पुरी खायला होते. मी आधीच करून नाही ठेवत, मला नाही आवडत. मेरा डब्बा. तर श्रीखंड, कधीतरी श्रीखंडाची रेसिपी दाखवेन. सो आता मी या अशा सगळ्या पुऱ्या करून घेते. कधी पण पुरी हा असं परातीमध्ये जसं एका साईडला टाकायचं असेल ना तर ही लाटलेली बाजू असते ना, ही आहे ना अशी उलटी ठेवायची असं, म्हणजे ना तळताना ना अशी साईड आपण उचलली जाते, असं एकावर एक अर्धा ठेवायचं. पूर्ण अशी काय बोलतात ही अशी एकावर एक ठेवायची नाही, म्हणजे चिकटते एकमेकांना. लाटलेली बाजू वर, लाटलेली बाजू खाली. आता चला सगळ्या करून घेते, नंतर पुऱ्या तळताना तुम्हाला भेटते. तर गाईज मी ना असं तेल पुऱ्या करताना असं हे करते. पुऱ्या करायला घेतल्या आहेत आणि बेबीची आई आली आहे. ये असं आमच्याकडे सगळेजण येतात. काय बनवलंय?
पुरणपोळी.
पुरणपोळी बनवलेली आहे.
पुरणपोळी, कोरडी भजी, आमटी.
कुरडई बघू बघू. सो हे बघा एक नंबर. <laughs> थांब आता तू माझ्याकडनं काय नेशील? घे बटाट्याची भाजी, थांब तुला देते.
आता कोण खाणार बटाट्याची भाजी?
का
पुरणपोळ्या केल्या, पुरणपोळ्या केल्या सांगितलं.
घे ना, अशी काय करतेस? हे कुठे आहे?
बरं आहे तुमचा लवकर झाला.
लवकर ह्याच्यासाठी केले, पटू कामाला जायचं, बेबी कामाला जायची.
थांब, पुऱ्या घे. तीन पुऱ्या कुठे देऊ? घे पकड. तर आता तर गाईज मस्तपैकी देवबाप्पाला नैवेद्य ठेवते, खाली पाणी ठेवते. देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. बेबीच्या आईने ताट आणलंय. माझ्याकडे ना म्हणजे कुठलाही सण असू दे, काय असू दे, माझ्याकडे शेजारी 3 घर आहेत. त्या तिन्ही घरातनं माझ्यासाठी त्यांच्या घरी जे काय बनवलेलं असेल ते माझ्यासाठी स्पेशली आणतातच आणतात. आणि मी पण माझ्याकडे पण मी पण काहीतरी असं बनवलं असेल स्पेशल डिश किंवा काहीही असू दे, भाजी बिजी, मीही त्यांच्याकडे देते असं आहे. तर आमचं असं देवाणघेवाण चालू असतं. कोणाच्या घरी असतं असं ते सांगा नक्कीच. सो आता एका साईडला पुऱ्या लाटून ठेवल्यात, या बघा पुऱ्या लाटून ठेवल्यात. धैर्य ट्युशनवरनं आल्यावर मस्त गरम गरम करून देणार, कारण भाजी इथे रेडी आहे. हे बघा भाजी रेडी आहे. आणि आता ह्याच्यातली भाजी मी आता अर्चनाला देणार आहे, काढून ठेवते. श्रीखंड आहे. तर चला आता मी दुसरं काम करायला घेते, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. भाजी मी झाली आहे अर्चनाला द्यायला. तर गाईज दुसरा ताट आलाय भरून अर्चनाकडनं. काय ठेव, दिखाव.
पुरणपोळी.
मी तुमच्या घरी दिले. ओ हे भात कशाला रे?
इंद्रायणी.
इंद्राय तुझ्या आईला इंद्रायणी. वा वा रितेश इथे ये, सांगते काय. पुरणपोळी घेते बघ, कारण हे बघ ही आमटी धनुच्या आईची आमटी पण मी पाठवली. हे लोक आमटी खात नाही, मी एकटीच खाते म्हणून. जा जा ते घेऊन जा.
ठेव ना मग.
काय घेशील मग तू?
काय नको, ठेव रे आमटी ठेव, नंतर संध्याकाळी लागेल ना तुला.
नाही नाही बाई, कोण नाही. ही बघ ही आमटीच भरपूर झाली, असं नको. तुमच्या घरी तरी खातील, नुसतं वेस्ट कशाला. <laughs> झाकून दे नाही तर ती परत बोलेल. हा मोठा इंद्रायणी भात.
तुम्हाला मी बोलली 3 घरात मला हे येतं, तर ती धनुची आई जी मी बोललेली होती तर तिने मला आणलेली, तर तिने मला ह्याच्यात आणून दिली पुरणपोळी. हे बघा, ही पुरणपोळी मला तिने आणून दिली आहे. आणि मग फक्त आता एक मान म्हणून मी आता अर्चनाच्या घरची पुरणपोळी घेतली, कारण पुरण गोड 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 ऑलरेडी श्रीखंड आहे घरी आणि मग ते खूप होतं गोड. आणि माझ्या डाईटमुळे, जिमीला डायबिटीज असल्यामुळे मी खात नाही. असं आहे. बघितलात, अचानक घेऊन आला. ते काम करत होती मी, काम आहे माझं, सो जरा करते, धैर्य येईल आणि मग जेवायला वाढेन. चला, तर धैर्य आलाय आणि मी आता पुऱ्या इथे तळायला घेतल्या होत्या, तो मला दाखवायच्या राहिल्या, त्यांना जेवायला वाढते. धैर्याची आता एक्झाम आहे ना, त्यामुळे ट्युशन 2-2 टाईम. ओ भाई गॅस. चला, ते धैर्याला जेवण वाढलंय आणि इथे पप्पांना वाढलंय. तर नैवेद्याचं ताट हे मी घेईन. तिखट आमटी ही लोकं कोण खात नाही, मीच खाते. सो इथे अर्ध्या पुऱ्या रेडी आहेत आणि आता लागतील तसं मी तळून देईन. चला, झोपलेली, जेवली दुपारी आणि झोपली, आता उठली आहे. काम आवरते आणि बाकीची थोडी कामं करून घेते. चला, तर गाईज संध्याकाळचे 6:45 झालेत आणि आम्ही नाश्ता आणलाय. का आणलाय तर तुम्हाला दाखवते. त्याआधी दिवाबत्ती करते. दिवाबत्ती करून झाल्यावर तुम्हाला भेटते. गाणं लाव. चला.
केला.
इथे व्हिडिओ काढतोय, बंद कर. अरे बंद कर. पागल. बंद कर. तर काय, दिवाबत्ती झाली आहे आणि नाश्ता आणलाय. मी आणि धैर्य नाश्ता आणायला गेलेलो. मला आहे ओली भेळ आणि धैर्याला आहे सुकी भेळ. आमचे बाबा खात नाहीत आणि याचा डॅडी पण. ही धैर्याची आणि मी डोसाचं पीठ आणलंय. मी तुम्हाला सांगितलेलं, हे बघा, डोसाचं पीठ आणलंय. आणि जी डोस्याची भाजी आहे, मी सकाळी बनवलेली तुम्हाला बोलली, ही एवढी उरली आहे. आणि काय डोसा तर चटणी करणार, नारळ फोडला आहे. सो असं आहे आजचं गुढीपाडव्याचं, हा आजचं रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. सो आणि डोसा आता बनवणार आहे, तर डोसाची आपली रेसिपी तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवर होतीच. सो येस, आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.